दाखव दाखव तुम्ही मेहंदी. सकाळ सकाळ बसल्या तिथं काय करत्यात? आ कोणाची मेहंदी जास्त रंगली, कोणाची कमी रंगली ना? तर माझी बघ जास्त रंगली ना. काय वरा वरावाला गोदाड्या सुद्धा काढून द्यायना. आ काढून दे गोदाड्या, मग हिंड गोदाड्या काढू ना. चावी अगं बाई लय आनंद होतो चावी बघितली तर. ट्रॅक्टरची का गाडीची? कोणाची आहे? मामाच्या गाडीची का का दादाच्या? दादा मामा इकडे ये, इकडे ये म्हणा. बघ त्या शिर्डीने काय केलंय. हा ना, तू गाडी ते का जाडून? काय नाही गाडीत ना जाडून.
तर बघू शकता सकाळ सकाळ असा गोंधळ चालू असतो आमच्या घरी.
सकाळ भारी.
तर बघा सकाळ पिऊसदी उठायच्या आधीच मी शेणकूर वगैरे सर्व पटांगण वगैरे झाडून काढलं होतं. इथं बघा सिद्धीचं चाललेलं आहे गरम पाण्याने मेहंदी धुवायचं काम. तर वरत उठला की त्या तो सगळ्यांनाच उठवतो. तो उठला की मग दीदी पिहूताई, पिहू येत नाही त्याला पिपी म्हणतो. त्यानंतर दूध काढून झालं. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ सकाळ देवाला जायचं आहे नागोबाला म्हणजे वारवायला. तर दूध काढून ठेवलं, घरी पण ठेवलं, आज पोळ्याचं आहे. त्यानंतर माझं देवपूजा वगैरे सकाळी झाली होती नऊ वाजता. त्यानंतर मी फरच्या वगैरे पण शूट करायचं राहून गेलं होतं. तर आता मस्त फरच्या वगैरे पुसून घेतलं, पसारा वगैरे आवरून, कारण की सकाळ सकाळ पिहू सिद्धी उठत नाही. मी उठायच्या अगोदर, मग नंतर उठल्यानंतर सर्व पसारा आवरून घ्यावा लागत असतो. तर सकाळ लवकरच उठावं लागत असतं. तर सकाळचं सर्व आवरलं होतं. तर आता मला शिजायला घालायचं होती डाळ. तिथे बघू शकता मी अडीच गल्लासा डाळ घेतलेली आहे. तर मी गल्लासाचंच माप केलेलं आहे, म्हणजे असं पावशेर बसते, म्हणजे मी जवळजवळ अर्धा किलोला थोडीशी वरती डाळ घातलेली आहे. का जास्त कोणी पोळ्या खात नाही, त्यामुळे एक टाईमालाच पोळ्या करणार आहे मी. तिथे बघू शकता चूल पेटवलेली आहे. तर गावाकडं चुलीवरतीच स्वयंपाक केला जात असतो, कारण खास म्हणजे त्याची कडाची आमटी चांगली होती चुलीवरची, कारण म्हणजे चुलीमधला कांदा भाजला असतो, काळा कांदा, त्यानंतर खोबरं पण भाजतात. त्यानंतर इथं बघू शकता सकाळी मक मकाची कणसं होती ती कुटली. त्यानंतर इथं बघू शकतो ही टरपाला आहे मकाची. तर ते चूल पेटवण्यासाठी किंवा संध्याकाळी धूर बनवण्यासाठी, कारण संध्याकाळी मच्छर खूप येतात गुरांना. ही ही आहे आमची छोटीशी स्वयंपाक खोली, म्हणजे छोटंसं चुली बसली खोली, किचन दुसरा आहे. तर इथं सरपण आहे. त्यानंतर पंप वगैरे नारळ आणून ठेवलेली होती. ते इथे बघू शकता बादली आहे आणि खोका आहे. त्यामध्ये आम्ही कागद वगैरे आणून ठेवीत असतो, कारण चूल पेटवण्यासाठी लागते आणि संध्याकाळचं धुरासाठी लागतं, कारण की संध्याकाळी गुरांखाली खूप मच्छर येतात, गायांखाली धूर करावा लागतो. त्यामुळे कागद वगैरे पावसाळा आहे त्यामुळे मग असं साठवून ठेवावं लागत असतं व्यवस्थित. खाली चूल खाली सारवायचं आहे शहरांचं. कालच साफसफाई वगैरे करून घेतली होती, कारण की नागपंचमी दिवशी सारण वगैरे काढीत नाही, माती उकरीत नाही. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी मस्त असं कांदं फोडून टाकलेलं आहे चुलीमध्ये, कारण की कांदं फोडूनच टाकीत असतात चुलीकडं. तुमचा काय बेत आहे नक्की कमेंट करून सांगा. तर आता मस्त असा कांदा भाजायला घातला, चूल पेटवली मी, डाळ घातली. त्यानंतर मग लाईटची शेगडी आहे. मी जेव्हा चूल पेटवली तेव्हा लाईटच नव्हती, त्यामुळे चूल पेटवली होती मी. या शेगडीवरती डाळ शिजली असती. इथं बघा भात शिजायला घातला. त्यानंतर मी पाणीमध्ये गूळ टाकून ठेवलेला आहे, म्हणजे भात शिजला की लगेच गुळवणी ठेवायची. दूध तापवलेलं आहे, सकाळीच दूध तापवलेलं आहे. त्यानंतर सकाळी आमचा स्वयंपाक झाला होता, चपाती आणि मस्त असा बटाटा केलेला होता. त्यानंतर भात डाळ शिजायला घातली चुलीवरती. त्यापर्यंत पीठ भिजन म्हणलं तर पीठ मळून घेतलं. तोपर्यंत सुप्रिया कांदा चिरीत होती, आमटीचं वाटण काढीत होती, खोबरं लसूण वगैरे. तर आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करणार होतो आज. तर इथं बघू शकतो मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवीत आहे, कारण म्हणजे वरून कडक वगैरे होत नाही. तेलाने छान असं मळून घेतलेलं आहे. मी पीठ मळताना मैदा आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिक्स करून मळलेलं आहे, म्हणजे छान अशा पोळ्या येतात. तर आता मी असंच ठेवणार आहे प्लास्टिकच्या पिशवीत, म्हणजे असं मऊ सुद्धा राहतं. कोणी पीठ मळताना त्याच्यामध्ये हळद टाकतात वगैरे, मी हळद वगैरे काही टाकत नाही.
छान.
किंवा पुरण शिजताना सुद्धा हळद तेल वगैरे मीठ टाकतात, पण मी ते काहीच टाकलेलं नाही, कारण चपात्यामध्ये म्हणजे गव्हाचं पीठ मध्ये आपण त्याच्यामध्ये मीठ टाकीतच असतो. ती इथे मी पातेल्यामध्ये भात घातला होता, तर आता मी कढईमध्ये घातला आहे, कारण की पातेल्यामध्ये खूप जास्त झाला त्यामुळे शिजणार नाही, त्यामुळे मी कढईत ओतून घेतला. त्यानंतर मग सुप्रियाने तोपर्यंत आमटीचं वाटण काढलं, मी पीठ मळस तर ते इथं बघा वाटण काढलं. त्यानंतर छान अशी शेतातली ताज्याची कोथिंबीर घेऊन आली. त्यानंतर पूर्ण असा इथे त्याच्याने सुटच वाटून घेतलेली आहे. बडीशेप काय लाईटच गेली होती अचानक, त्यामुळे मग बडीशेप वाटायची राहिली. त्यानंतर मी ते आता तेल तापायला ठेवलेलं आहे. भज्याचं सुद्धा पीठ कालवून ठेवलं तिने थोडंसं भिजण्यासाठी, तिथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी कुरड्या पापड वगैरे तळून घेते, मग त्यानंतर मग भजी. तर मी कुरड्या तळीत होते, पापड वगैरे, तोपर्यंत पिऊ सिद्धी कुरड्या वगैरे खात होत्या. ते एकदा तळायला लागले तर पाव बब्या वगैरे सुद्धा तळल्या होत्या, ते काय तळताना दाखवलं नाही. आणि तिथे बघू शकता गरम गरम भजी करायला लागलेले. तर बघा पिऊन पहिल्यांदा एक प्लेट घेऊन गेली भजीची. तर त्यानंतर सिद्धी आली, मला पण प्लेट दे. तिने एकच भजी, तिला म्हणलं होतं खायचे का, ती म्हणली नाही. त्यानंतर पिहून घेतलं, मग म्हणली मला पुन्हा दे.
मग तू का टावेल गुंडाळलाय? हा, बास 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 बास.
तिथे मग मोजून घेत आहे, मला दहाच लागतात.
तर इथे माझी चाललेली भजी, तर कधी मध्ये दहाच घेतल्यात.
दहा घेतले का?
यांचा चाललेला आहे खेळ वगैरे, ते भजी वगैरे करून घेते.
काय देऊ? हा, भजी भजी देऊ? धर भजी धर. आमच्या बाळाला भजी खायची, वरडत आला भजी दे. आ गेला पळून, भजी खायची, भजी दे. इथे माझी आमटी झालेली आहे, गुळवणी, इथं दूध तापलेलं आहे, भात, त्यानंतर इथं कुरड, इथं भजी ठेवलेली आहे, कुरड्या पापड्या वगैरे ठेवून दिलेले आहे. आता फक्त पोळ्याच राहिलेल्या आहे, त्या गरम गरम करायच्या आहे. बाकी सगळं आवरलेलं. गरम गरम भजी पिऊ सिद्धीने वगैरे सगळ्यांनी खाल्ली, थोडीशी उरली. ती बघू शकता भजी आहे. कशी होती भजी? हा, पाणी पिऊन फुगली, छान ना, छान भजी. आता चला पुरण वाटायचं फक्त आणि पोळ्या करायच्या. पीठ पण इथं मळून ठेवलेलं आहे प्लास्टिक पिशवीत, चांगलं भिजल. पूर्ण झालं स्वयंपाक.
त्यानंतर मग मी आमटी टाकली, ते काय शूट करायचं राहिलं कारण मोबाईलला चार्जिंगच नव्हती. त्यानंतर सुप्रिया पुरण वाटीत आहे तोपर्यंत मी नैवेद्य वगैरे करून घेतलं. तर आमच्याकडे वारवाला कानोली करतात, तुमच्याकडं कसे करतात नक्की कमेंट करून सांगा. काय बनवतात, प्रत्येक म्हणजे गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर अशा पद्धतीची मी कानोली बनवलेली आहे, तर तुमच्याकडे कशी बनवतात नक्की कमेंट करून सांगा. कसा वाटला व्हिडिओ? तिथं माझ्या पोळ्या झालेल्या आहे. पहि पहिल्या दोन गरम गरम पोळ्या पिऊसिद्धीने खाल्ल्या. त्यानंतर मी आता सर्व पोळ्या करून घेणार आहे, तर कारण की सगळ्यांनाच भुका लागलेल्या होत्या. त्यानंतर मग नैवेद्य वगैरे भरून वारुळाला जायचं होतं, कारण पाच वाजता सर्व बायका येणार होत्या. तसंही आमचा स्वयंपाक रोज लवकरच असतो, संध्याकाळचा पण आणि सकाळचा पण, कारण की आमचं सक संध्याकाळी आम्हाला गुरांना कुटी टाकायची, त्यानंतर पाणी दाखवायचं, त्यानंतर मग आता वारुळाला जायचं होतं. तर आता माझा सर्व स्वयंपाक झाला होता, नैवेद्य वगैरे भरून ठेवलं होतं मी. तर आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे गावाकडचे वारुळाला जाण्याची पद्धत वगैरे, म्हणजे सर्व बायका कुठं जमतात. तर चला आता मेकअप वगैरे करायचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. Bye bye.